हॅलो, नमस्कार. मी reshma shelke, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कालचा मी व्हिडिओ अपलोड केला होता की सर्वांना म्हणजे फ्लॅट कितीला घेतलं वगैरे, खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता आणि त्यासाठी सर्वांनी भरभरून असं प्रेम दिलेलं आहे. त्याच्यासाठी खरंच मनापासून मी सर्वांचं आभार व्यक्त करते. आणि त्या रिलेटेड ना बऱ्याच लोकांचे प्रश्न जे की मला देखील म्हणजे तेव्हा आठवले नाहीत की हे सुद्धा सांगायला पाहिजे होतं, पण कमेंटमार्फत खूप जणांनी मला खूप काही गोष्टी विचारल्यात आणि मी असा व्हिडिओ शूट करते की मी एका अटेम्प्टमध्ये जे काही बोलते माझ्या मनात असतं ते इथपर्यंत स्पष्ट वक्तेपणाने जे काही मी बोलते ते मी 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी बोलून जाते आणि तेच तसंच तसंच व्हिडिओ मी अपलोड करते. त्यानंतर मला लक्षात राहतं की अरे ही गोष्ट सांगायला पाहिजे होती. मी 1-2 व्हिडिओ बनवून त्यातला कुठला चांगला व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये कोणते पॉईंट्स कव्हर झालेले आहेत असं करत नाही. माझ्याकडे तेवढा पुरेसा वेळ नसतो. मी यूट्यूबसाठी सकाळचा 1 तास देत असते, मग त्यामध्ये एडिटिंग असू दे, व्हिडिओ शूट करणं असू दे, ते सगळं करून मला ऑफिसला जायचं असतं. त्याच्यामुळे माझ्या मनात जे येईल, जे मला स्पष्टपणे बोलता येईल आणि जे तेव्हा सुचतं तेवढंच मी सांगत असते. त्यानंतर कळतं रे ही गोष्ट राहून गेली. आणि काही लोकं आहेत जी मला विचारतात कमेंट्समध्ये, त्याच्यामुळे मला असं वाटलं की त्या व्हिडिओवरती खूप जणांनी खूप असे प्रश्न विचारले होते आणि खरंच त्या गोष्टी राहून गेल्या होत्या माझ्याकडे अजून काही स्पष्टपणे बोलण्यासाठी. तर म्हटली चला हा व्हिडिओमध्ये सांगूया, खूप गोष्टी आहेत ज्या सांगायच्या राहिल्या आहेत. तर व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. खरंच तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. जेवढं तुम्ही माझे व्हिडिओ बघतायत तेवढंच जर तुम्ही माझे मला लाईक्स द्याल किंवा कमेंट्स कराल किंवा कोण चॅनल बघतं, रोज व्हिडिओ बघतं पण सबस्क्राईब करत नाही, तर त्यांना रिक्वेस्ट करते की प्लीज सबस्क्राईब करा, तरच मला पुढे जाता येईल. सो व्हिडिओला स्टार्ट करते आणि 4-5 पॉईंट आहेत जेणेकरून मला विचारलं गेलं होतं की तुझं घर हे पूर्णपणे तू कॅशने घेतलंस की तू कोणतं लोन किंवा फायनान्स अशा कुठल्या काही प्रकारचं गोष्टीचा वापर केला आहेस का, down payment किती केलंस, प्रॉपर्टी ही रिसेल आहे का की न्यू कन्स्ट्रक्शन आहे. आणि जेव्हा मी घर घेतलं असं अनाऊन्स केलं ना तेव्हा खूप काही गोष्टी मी क्लिअरसुद्धा केल्या होत्या, पण खूप लोकं मला नवीन जोडली जातात, त्याच्यामुळे मागचे व्हिडिओ कदाचित त्यांना रिफ्लेक्ट होत नसतील, म्हणून मी काही प्रश्न ह्यामध्ये क्लिअर करते. त्याच्यामुळे असे बरेच ह्या गोष्टी ज्या मला आठवत नाही त्यावेळेला व्हिडिओमध्ये सांगताना, म्हणून मी ह्या गोष्टी क्लिअर करेन. आणि मी थोडंफार ही गोष्ट खूप पर्सनल आहे, पण थोडंफार मी तुम्हाला मी पैसे कसे मॅनेज केले हे आणि गुंतवणुका काय काय माझ्या होत्या आणि त्या रिलेटेड मी ह्या घरासाठी कुठल्या गुंतवणुका काढलेल्या आहेत ते सुद्धा मी सांगेन. जेवढं कारण मला असा देखील विचारतात की तू कम्फर्टेबल असेल तर सांग. खरंच मला ती गोष्ट आवडली, कारण तुम्ही एखादा प्रश्न विचारता आणि त्याही गोष्टी पर्सनल असतात, एखाद्याला इच्छा असते सांगायची, एखाद्याला नसते. कारण मी सोशल मीडियावरती असते तर मी प्रत्येक गोष्ट सांगेन असं नसतं. त्याच्यामुळे जेवढं मला जमेल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. आणि मला खरंच आवडलं असे कमेंट्स मला येतात आणि मला वाटतं जेवढं सांगावं तेवढं ते तुमच्या फायद्याशी किंवा तुम्हाला ऐकायला देखील आवडेल, कारण तुम्ही एवढं मला सपोर्ट करताय. सो पहिली मुळात म्हणजे ही प्रॉपर्टी रिसेल प्रॉपर्टी आहे. ह्या म्हणजे पूर्ण बिल्डिंगला 13 वर्ष झाली आणि आम्ही सेकंड ओनर आहोत. आणि त्याच्यानंतर रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे आम्हाला हा रेट जो काय आहे आमचा खूप, मी तेच म्हणाली ना की रिसेल ज्या छोट्या सोसायटीजमध्ये असतात ना तिथे कमी रेट असतात आणि रिसेल सोसायटी असेल तर आणि न्यू कन्स्ट्रक्शन असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मे बी 4-5 लाखांनी एक्स्ट्रा वाढीव अशी त्याची रक्कम असू शकते, असं आहे. त्याच्यानंतर मी down payment किती केलं आहे ही खूप पर्सनल गोष्ट आहे, पण तरी मला असं वाटतं की सांगावं. मी जी अमाऊंटला फ्लॅट घेतला त्याच्या 50% मी down payment केलेलं आहे, कारण माझी तेवढी सेव्हिंग होती आणि मला असं वाटतं की घरासाठी आपण बाहेरून जास्त लोन काढण्यापेक्षा आपल्याकडे जेवढी सेव्हिंग आहे किंवा आपण जेवढं देऊ शकतो ना तेवढं त्या घरासाठी करावं. जर लोन काढलं तर त्यामागे इंटरेस्ट व्याज प्रचंड जातं असं. आणि सेकंड गोष्ट म्हणजे मी फायनान्स कशा गोष्टी मी मॅनेज केलेल्या आहेत. तर फायनान्ससाठी मी हेच म्हणेन की माझ्याकडे अशी पर्टिक्युलर असं सेव्हिंग बँकेमध्ये अशी भरगच्च अशी अमाऊंट नव्हती. मी खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट केलं होतं आणि माझ्या कुठच्या कुठच्या इन्व्हेस्टमेंट असतात ते देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या पोस्टात मी पैसे गुंतवणूक करत असते. पोस्टामध्ये दोन प्रकारच्या माझ्या आहेत, एक रेग्युलरसाठी आहे आणि एक फिक्स डिपॉझिटसाठी आहे. तर त्यातली जी रक्कम मला कमी पडत होती तर त्यातली मी थोडे काढले पैसे आणि ते सुद्धा मी त्यामध्ये घरामध्ये टाकलेले आहेत. त्याच्यानंतर माझं सेकंड गोष्ट म्हणजे माझी जी रेग्युलर मी जी एक फिक्स अमाऊंट काढते, एक सेव्हिंग म्हणून अमाऊंट काढते. कारण काय माहिती आहे का, आपण छोट्या छोट्या गोष्टी इन्व्हेस्टमेंट करत राहतो ना, तर आपल्याकडे एक रक्कम पण असली पाहिजे की जेणेकरून आपल्याकडे देव करू नको अशी कोणती कुठची अपात घटना घडू नये, त्यासाठी एक भक्कम आपल्याकडे स्वतःकडे एक अमाऊंट असावी असते. तर ती माझ्या मी महिन्याच्या घर खर्चातून मी जी बाहेर काढायची, जी एक सेव्हिंग आपण म्हणतो, जी एक व्हॅल्यू अशी म्हणतो ना साईडला, म्हणजे ती इन्व्हेस्टमेंट नाही आहे, एक फक्त सेव्हिंग ही म्हणून एक अमाऊंट म्हणून काढत असते ना, तर ती एक बँकेमध्ये जमा होती. गेली 8 वर्ष मी जे करत होती तर ते बँकेमार्फत, कारण की मी तेच अजून पण तेच म्हणेन की आपल्याला एमर्जन्सीला कुठला फंड वगैरे लागेल तर त्या गोष्टी असतात, त्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. तर ती एक अमाऊंट होती, तर ती देखील त्याच्यामध्ये मी ॲड ऑन केलेली आहे. सेकंड गोष्ट म्हणजे माझं म्युच्युअल फंड गेली 5 वर्षापासून मी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करते, तर ते SIPमध्ये म्युच्युअल फंड अय्यांशचं आहे, जे की लॉंग टाईमसाठी मी सांगितलेलं आहे. प्रत्येक महिन्याला मी 2000 भरते अय्यांश याच्यासाठी. मग ते त्याचं पुढील एज्युकेशनसाठी असू दे किंवा त्याच्या कुठच्याही फर्दर फ्युचरसाठी जी काही मला अमाऊंट हवी असेल तर ती त्याच्यातून असेल. सो माझी आमच्या दोघांची एक सेपरेट म्हणून SIP होती, 5 वर्षापासून मी केलं होतं आणि 2-3 वर्षापूर्वी मी एक शेअर्समध्ये गुंतवणूक केली होती, तर ती सुद्धा त्याचासुद्धा मला उपयोग ह्या गोष्टीसाठी भरपूर फायदेशीर ठरला. त्याच्यानंतर बीशीसुद्धा मी काढते. मी लोन आपलं गोल्डमध्ये सुद्धा केलेलं आहे. गोल्डमध्ये प्रत्येक महिन्याला 2-2, 3-3 हजाराचं जे काही मी केलेलं होतं गोल्डमध्ये, तर ती सुद्धा काढलेली आहे. सगळ्यात जास्त महत्त्वाचं वाटतं म्हणजे मी जास्त करून गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती, कारण की मी जेव्हा इन्व्हेस्टमेंट केली होती तेव्हा 35-30,000 म्हणजे 32,000 35,000चा रेट होता आणि त्या दरम्यान मी गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करत होती. आणि गोल्डमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करत होती की जेव्हा माझा महिन्याचा पगार 2 आणि 3 हजारांनी वाढत होता, मग ती जी काही अमाऊंट आहे ती मी गोल्डमध्ये टाकायची. आणि गोल्डमध्ये बऱ्याच साऱ्या अशा स्कीम असतात, आपण नाणं म्हणजे छोटंसं एक नाणं असतं, 1 ग्रामचं असू दे किंवा 11 ग्रामचं असू दे, अशा पद्धतीने मी इन्व्हेस्टमेंट करत होती. आणि आता भाव आहे 60 म्हणजे 66,000चा भाव आहे सोन्याचा, गोल्डचा, त्याच्यामुळे खूप फरक पडला माझ्या आयुष्यात त्या गोष्टीसाठी. सो ती एक माझी अमाऊंट होती. आणि त्यानंतर मग मला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कमतरता वाटली. मग मी माझी LIC होती, खूप जुनी LIC होती, ज्याचा मला आत्ता मला असं वाटत होतं की फक्त एक पैसे भरायचे होते म्हणून मी भरत होती. कारण जेव्हा मी बॅचलर होती, लग्न माझं झालं नव्हतं, तेव्हा मी म्हटली चला ठीक आहे काहीतरी इन्व्हेस्टमेंट करूया. कारण सेव्हिंग हा लहानापासूनच आम्हाला ते आहे. जर आपण 10 रुपये कमवतो तर त्याच्यामध्ये फक्त 1 रुपया खर्च करून 9 रुपये साठवावे. 10 रुपये तर मला वाटत नाही खूप लहानपणी मी काही कमवले, पण ठीक आहे 2-3 रुपये कधी माझ्या हातामध्ये आले तर खर्च आम्ही करायचो नाही. तर तेव्हापासून ती सवय लागलेली होती की कुठेतरी आपली सेव्हिंग असावी, 500 किंवा 1000 रुपये टाकत राहावे. सो मी 2000, मला वाटतं 2009ला मी LIC माझी ती ओपन केली होती. तर आताच्या दरम्यान मला ते बऱ्याच लाखाच्या वरती मला ती अमाऊंट मिळाली. सो त्याचा फायदा एक होता. मी तेच अजूनही म्हणते, सेव्हिंग आपण खूप म्हणजे बोलतो ना, सेव्हिंग सुरू केली ना तर ते 500-500 रुपये आपण जे काही महिन्याला भरत राहतो ना, आणि एकदम कधी आपल्याला गरज वाटली 10 वर्षांनी किंवा 5 वर्षांनी, तर ती अमाऊंट खूप मोठी असते. त्या क्षणासाठी ती फार मोठी असते. तुम्ही कुठे बघा ना, 500 रुपये मी महिन्याला भरत होती आणि ती मला 2009 आणि आता हे 2023ला मी ती काढली, तर बरेच किती वर्ष झाली त्यामध्ये, म्हणजे 15 वर्षामध्ये ती मला लाखाच्या वरती अमाऊंट मिळाली, म्हणजे त्याहून जास्त मिळाली. सो त्या गोष्टीचा एक सगळ्यात मोठा वाटा होता हे घर घेण्यासाठी. म्हणून तर मी प्रत्येक वेळेला हेच सांगत असते की खरंच इन्व्हेस्टमेंट आयुष्यात खूप महत्त्वाची असते आणि त्यातूनच आपण आपलं आयुष्य जगत राहायचं असतं. आणि जगण्यासाठी भरगच्च अशी लक्झरियस लाईफ हवी असते असं नाही आहे. ज्या गोष्टींची आपल्याला कमतरता आहे, ज्या गोष्टी आपल्या ड्रीम्स आहे त्या पूर्ण करण्यासाठी की मला भरपूर असा पगार पाहिजे, भरपूर असं काही पाहिजे, मोठा बॅकअप पाहिजे, अशातला काही भाग नसतो. सगळं तुमच्या मनावर असतं, तुमच्या विचारांवर असतं की तुम्ही कसे मॅनेज करताय. सो हेच माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठा वाटा होता. आणि down payment मी एक लगभग माझी जी अमाऊंट होती, म्हणजे घर घेण्याची अमाऊंट होती, त्याच्या मी 40-45% मी अमाऊंट down payment दिली होती. त्यानंतर मी जे केलेलं आहे ते फायनान्स. आजकाल कोणाकडे असं भरगच्च रक्कम अशी नसते, कोणाकडेच नसते. ज्याचा बॅकअप असेल, की जसं कोणी सासू सासऱ्याचं घर असेल किंवा ते घर कन्स्ट्रक्शनमध्ये गेलं किंवा तिकडचं प्लॉट खाली झाला आणि तेवढी एक अमाऊंट मिळालेली आहे आणि कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करायची, स्वतःचं राहण्यासाठी जागा करायचं आहे, तसं काही असेल तर आपण म्हणतो की माझ्याकडे एक बॅकअप आहे. आमच्याकडे तसा बॅकअप नाही. आणि तशा बॅकअप आणि मी हेही सांगितलं की आम्ही कोणाकडे पैसेही मागितले नाही किंवा आम्ही कोणाकडे असं आम्हाला गरज आहे पैशांची किंवा कोणी आम्हाला समोरून आम्हाला भरपूर लोकांनी विचारलं, तुम्ही एवढं मोठं पाऊल उचलताय तर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या काही मदत हवी असेल तर सांगा. कारण एखाद्याच्या बोलतात ना प्रामाणिकपणावरती आपण प्रामाणिकपणे काम करत असतो, आपला स्वभाव असतो, प्रत्येकाला तो कळतो आणि त्या दृष्टिकोनाने आपल्याला विचारतात की तुम्हाला मदत लागली तर आम्हाला नक्की सांगा, आर्थिकदृष्ट्या तुमचं मॅनेजमेंट फार उत्तम आहे. त्या सगळ्या गोष्टी आमच्या फॅमिलीने किंवा आमच्या जे आमचे आयडियल आहेत किंवा आमचे जे थोर व्यक्ती आहेत त्यांनी आमच्याकडे बघितल्या आणि त्या दृष्टिकोनाने बघायला गेलं तर आम्ही एवढं मोठं पाऊल उचललं. आमच्या सगळा ओव्हरऑल आम्ही 8 वर्षात जे काही केलं आम्हा दोघांनी, तर ते सगळं आता सत्यात उतारलं होतं. त्याच्यामुळे आमच्या आयुष्यात कुणी असा मोठा बॅकअप किंवा कुठली म्हणजे एक छोटं घर होतं की बाबा ते गेलं आणि आम्हाला मिळालं आणि आता आम्ही हे घेतलं, अशातलाही भाग नाही. आमचा संसार डे वनपासून जो स्टार्ट झाला तेव्हापासूनचा हा प्रवास कंटिन्यू आहे. हा प्रवास खूप लॉंग म्हणजे खूप मोठा लॉंग आहे, तर त्याच्यासाठी झटपट करायची आहे आणि आयुष्यात केलं तर होतं, नाही केलं तर नाही होत, हेच माझं सांगण्याचा मुद्दा इथे आहे. तर बस एवढंच मी सांगेन. आणि अजून काही मला सुचलं म्हणजे तर मग मी पुढचे कंटिन्यू माझे व्लॉग्स वगैरे येतील तर त्याच्यामध्ये तुमच्यासोबत मी शेअर करेन, कारण मला एकाच व्हिडिओमध्ये सगळं मला पटापट आठवत नाही बोलताना काही बोलावं किंवा एखादं चुकून काही बोलू नये, एखादी गोष्ट पर्सनल बोलू नये असं असेल. आणि ह्यामध्ये सुद्धा काही गोष्टी राहून गेल्या असतील तर मी त्या कमेंट्समध्ये उत्तरं देईन. खूप जणांनी माझ्या त्या व्हिडिओवरती भरभरून प्रेम दिलं आणि असंच आशा करते की पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही असंच मला सपोर्ट कराल, माझ्या व्हिडिओजना लाईक कराल, सबस्क्राईब कराल आणि भरभरून प्रेम द्याल. चला आता मी हेच लास्ट टाइम मी नेहमी एंडला हेच म्हणते की मला आवरून निघायचं आहे ऑफिसला, अंशला मला उठवायचं आहे. आणि मी व्हिडिओ कधी स्टार्ट करते जेव्हा माझं घरातली कामं फिनिश होतात, जेवण, स्वयंपाक, केर कचरा, देवाची पूजा सगळं आवरून मी व्हिडिओला जेव्हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवायचे असतात तेव्हा मी बसते. आणि त्यानंतर मग मी आयुषला उठवते, त्याची 9-9 असते, त्याला नाश्ता असतो, त्याचा आणि माझ्यासोबत नाश्ता असतो. त्यानंतर आम्ही प्रार्थना बोलतो दोघंसुद्धा आणि मग आम्ही ऑफिसला म्हणजे दिवसाची सुरुवात करते बाहेर पडण्यासाठी. सो असं माझं रुटीन असतं, ते देखील तुमच्यासोबत मी शेअर करेन. खूप लोकांना ते माझं रुटीन आवडेल की मी दोन्ही गोष्टी कशा मॅनेज करते, घरचं काम आणि जॉब अँड then YouTube, ह्या सगळ्या गोष्टी खूप लोकांना आवडतात बघायला. जसं जसं जमेल तसं तसं मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. चला आता बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.